ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
राजसत्तेत कशासाठी जायचं आहे या गोष्टीचं खऱ्या अर्थानं जर आकलन झालं तर सत्तेत जाण्यासाठी कुणी उत्सुक होणार नाही. आज सत्तेत जाणारे केवळ पद व पैसा इत्यादी गोष्टी प्राप्त करण्याच्या उद्देशानं जातात. वास्तविक पाहता हा चुकीचा विचार आहे, कारण सत्ता ही जनतेची सेवा करण्यासाठी असून जनतेचं जीवनमान कसं सुधारेल हे बघण्यासाठी सत्तेत जायचं आहे. सत्तेतील पदांकडे एक नोकरी किंवा धंदा म्हणून नव्हे, सत्ता ही स्वयंसेवा, विनामूल्य जनतेची सेवा करण्याचे एक माध्यम आहे. एका आंतरराष्ट्रीय मंत्री परिषदेमध्ये एका देशाच्या मंत्र्यानं भारतातील एका मंत्र्याला त्याच्या धंद्याविषयी विचारणा केली. तो मंत्री म्हणाला की मी मंत्री आहे. त्या परदेशी मंत्र्यानं पुन्हा विचारलं की आपका खुद का धंदा क्या है? त्यावर त्या मंत्र्याने पुन्हा तेच उत्तर दिलं. त्या परदेशी मंत्र्यानं सांगितलं की त्यांचा व्यवसाय शेती असून मंत्री हे त्यांचं सेवाभावी पद आहे, त्यातून मला पैसे कमावता येत नाही. आज सत्तेतील पदाला देशातील राजकारणी लोकांनी पैसा कमावण्याचा एक धंदा बनवला. एवढंच नव्हे तर सत्तेच्या माध्यमातून जनतेची सेवा करण्याऐवजी जनतेवर एक अधिकार, एक रुबाब कसण्यासाठी सत्तेचा दुरुपयोग करून जनतेला, विशेषतः बहुजन समाजाला लाचार केलं. महात्मा फुले यांनी समाजाचे शेटजी भटजी विरुद्ध शूद्र अतिशूद्र असे दोन वर्ग निर्माण करून शूद्र अतिशूद्रांना संघटित करण्याचा केवळ संदेशच दिला नाही, तर त्यांनी सत्यशोधक समाज स्थापन करून त्या कार्याची मुहूर्तमेढ केली. बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांनी त्या कार्याचा पुढे देशभर विस्तार केला. त्यापूर्वी ब्राह्मण, बनिया यांच्या हातातच सत्ता होती. त्या सत्तेचा उपयोग ते शूद्र अतिशूद्र अर्थात बहुजन समाज वर्गाला गुलामीत ठेवण्यासाठी करत असत. परंतु इंग्रजांच्या राजवटीपासून सत्तेचा वापर जनतेच्या कल्याणासाठी कसा केला जाऊ शकतो हे बघायला मिळालं. परंतु इंग्रज गेल्यानंतर ब्राह्मण बनिया यांनी सत्तेचा उपयोग बहुजन समाजाला गुलाम बनवण्यासाठी केला. त्या कामी त्यांनी बहुजन समाजाच्या लोकांना सुद्धा आपल्यासोबत सत्तेत सामील करून घेत त्यांना पदं देऊन त्यांना गैरमार्गानं पैसा कमावण्यासाठी प्रोत्साहन देत त्यांना आपल्याच बहुजन समाजाच्या लोकांवर हुकूमत गाजवायला शिकवलं व सत्ता जनतेची सेवा करण्यासाठी असते हा विचारच रद्दबातल करून टाकला. त्यामुळे आज बहुजन समाजातील लोक सत्तेसाठी बेभान झाले असल्याचं नवल वाटण्याचं काही कारण नाही. ते आज सत्तेसाठी एकमेकांचा जीव घ्यायलाही मागे पुढे पाहत नाहीत. आज देशामध्ये एवढी संपत्ती आहे की देशातील प्रत्येक कुटुंबाला अन्न, वस्त्र व निवारा सहजपणे उपलब्ध होऊ शकतो. एवढंच नव्हे तर जसे प्रधानमंत्री मोदी यांनी निवडणुकीच्या प्रचारात मागे प्रत्येक कुटुंबाला 15 लाख रुपये देण्याचं कबूल केलं होतं, ते अगदी बरोबर होतं. कारण प्रत्येक कुटुंबाला 15 लाख रुपये देण्याइतपत आपल्या देशाचं निव्वळ उत्पन्न आहे. परंतु ज्या ब्राह्मण बनिया यांच्या हातात देशाची खरी सत्ता आहे तो वर्ग हा सर्व पैसा अनावश्यक असलेल्या सागरी रस्ता, महामार्ग, भुयारी मार्ग, मेट्रोसाठी उंच सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते, बुलेट ट्रेनसाठी मार्ग, धार्मिक स्थळांचं सुशोभीकरण, स्मारक इत्यादी अनावश्यक गोष्टींवर पैसा खर्च करून जनतेच्या ज्या आवश्यक गरजा आहेत त्यापासून जनतेला, विशेषतः बहुजन समाजाला ते वंचित ठेवतात.
बहुजन समाजामध्ये परस्परात द्वेष पसरवण्याचे, कलह निर्माण करण्याचं कार्य जाणीवपूर्वक केलं जात आहे. तेव्हा सत्ताही जनतेची सेवा करण्यासाठी असते, जनतेच्या मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी असते. जनता आनंदात कशी राहील, जनता स्वतंत्र विचार कशी करेल, जनतेमध्ये बंधुभाव निर्माण करण्यासाठी सत्ता असते. या गोष्टीची जनतेत जाणीव जागृती निर्माण करावी लागेल. एकदा जनतेला सत्तेचा उद्देश माहीत झाला तर मग सत्तेत जाण्यासाठी अशी भावगर्दी होणार नाही, कारण पद व पैसा कमावण्याच्या उद्देशानं सत्तेत जाणाऱ्या लोकांवर जनतेचा एक अंकुश असेल. पैसा व पदाच्या लालसेनं सत्तेत गेलेल्या लोकांना मग त्यांचा कान धरून सत्तेतून तात्काळ खाली खेचायला जनता मागे पुढे पाहणार नाही. आज बहुजन समाज ब्राह्मण बनिया यांच्या राजकीय संस्कारामुळं आपल्या महापुरुषांचे, गुरु संतांचं जीवन कार्य विसरले. त्यांनी केलेलं कार्य मग ते सत्तेतून असो की सत्तेच्या बाहेर राहून असो, ती खरी जनसेवा होती. ज्या सत्तेच्या माध्यमातून लोकांचा विवेक जागा झाला, ज्या माध्यमातून जनतेला योग्य व अयोग्य काय याची ओळख करण्याची दृष्टी प्राप्त झाली, त्यांच्या जीवनात आनंद प्राप्त झाला. म्हणून महापुरुष व संत गुरु यांच्या विचारधारेतून संस्कारित झालेली जनता जर सत्तेत आली तर आपल्या देशातच नव्हे तर पृथ्वी तलावर आनंदाचं साम्राज्य निर्माण होईल. आणि असं व्हायला आता ज्या पद्धतीनं देशात आज सामाजिक कार्याचं तुफान आलंय ते बघता जास्त काळ लागणार नाही.